राक्षसभुवन येथे दहाव्याला जात असताना टेम्पोचे अपघात 10 ते 20 किरकोळ जखमी. एक वयस्कर महिला गंभीर जखमी, प्रथम उपचार करून जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. इतर 5 जखमी रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रस्त्यावरच्या बाजूचा पंखा खचल्याने टेम्पो पलटी झाला. चूक कोणाची, गुत्तेदाराची का कंस्ट्रक्शन घेणाऱ्याची? Georai राक्षसभुवन येथे दहाव्याला जात असताना समोरून एक मोटारसायकल येत होती. टेम्पो चालक सदर वाहन चालकाला साईड देण्यासाठी टेम्पो रस्त्याकडे पंख्या कठड्यावर घेतले. सदर पंखा हे निकृष्ट दर्जेचा बनलेला होता. टेम्पोच्या वजनाने तो खचला. या कारणाने सदर टेम्पो पलटी झाला. टेम्पो मधील 15 ते 20 प्रवासी किरकोळ जखमी अवस्थेत Georai उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. Georai उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मोहम्मद नोमानी यांची कार्यशैली आली कामाला. उपजिल्हा रुग्णालयात अपघाताचे खूप रुग्ण येत असतात. डॉक्टर महादेव चिंचोलेच्या नंतर डॉक्टर मोहम्मद नोमानी हे उत्कृष्ट पद्धतीने रुग्णालयाचे कार्यभार हाकत आहे. बुधवारी रात्री आणि गुरुवारी सकाळी एक पाठोपाठ 2 अपघात झाले. यावेळेस सर्व डॉक्टर, नर्स, वार्ड बॉय, रुग्णवाहिका चालक यांनी युद्ध पातळीवर आपापले कार्य केले. Georai उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मोहम्मद नोमानी यांच्या नेतृत्वाखाली doctor Syed, doctor Syed Mukhtar, doctor Shaikh Siraj, Sanjay Misal, X-ray technician Maske madam, Jadhav madam, परिचारिका बारगजे, कोल्हे, खरात, धुरंधरे, वार्डबॉय इरफान, वृद्ध महेंद्र भिसे, निवृत्ती अडागले, गणेश सुसे, विलास पवार, भारत गाजरे, रुग्णवाहिका चालक शेख परवेज, बबन माने, माऊली माने, बालाजी करांडे इत्यादी लोकांनी युद्ध पातळीवर आपापले कार्य केले आहे.